कोपरगाव तालुक्यातल्या घारी परिसरात एका शेतामध्ये बेपत्ता असणाऱ्या महिलेचा मृतदेह आढळून आला असून सदर महिलेचा घातपात झाला असल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील घारी येथील संगीता वसंत त्रिभुवन वयवर्ष एकोणपन्नास ही वीस जानेवारी रोजी बेपत्ता असल्याची तक्रार कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती. त्या अनुषंगानं कोपरगाव तालुका पोलीस या बेपत्ता असणाऱ्या महिलेचा शोध घेत होते. मात्र गुरुवारी दुपारच्या सुमारास घारी येथील एका शेतामध्ये सदर महिलेचा मृतदेह मिळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती कोपरगाव तालुका पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे आपले पथक घेऊन घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहाचा पंचनामा करत सदर मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आला आहे. संगीता त्रिभुवन हिचा घातपात झाला असल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केलाय. त्या अनुषंगानं कोपरगाव तालुका पोलिसांनी तपास सुरू केलाय. संगीता हिचा घातपात झाला आहे की नाही, तिचा मृत्यू नेमका कसा झाला हे सर्व मृतदेहाच्या वैद्यकीय अहवाल आणि पोलीस तपासानंतरच स्पष्ट होणार आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.